मी एक सांगतो, मी बरं का ओ लाड, मी अधिवेशनात पोलिसांचं कौतुक केलं, प्रशासन केलं, पण मला वाफाडे पण काढता येतात. मी नाही काढले का तर आपल्या जिल्ह्याची, आपल्या अधिकाऱ्यांची बदनामी होती. मी नाही काढले, पण हा शहराची बदनामी होती. पण याचा अर्थ असा घेऊ नका, मी जर अधिवेशनात लागलो ना तमाशा मागं तुमच्या घेऊन, तर मग लय वाईट लागेल. मी सिरियसली सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की बाबा मला उगाच तुमचा भोंगळ कारभार समाजापुढे दाखवायला लावू नका, महाराष्ट्रापुढे दाखवायला लावू नका. तुम्ही तुमचं चांगलं काम करा. या चेनीवाले, त्या दारूवाले, त्या पावडरीवाले, काय प्रकार या? पोलिसांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे मटके कुठे चालतात, आम्हाला माहिती आहे त्या पावडरी विकल्या जातात. आता या आम्ही सांगू, आम्ही सांगायचं मी सांगतो, तुम्हाला सापडत नसेल मी सापडून देतो. तुम्ही सांगा मला दारू नाही, तुम्हाला एक तास दारूची कॅन्ड तुमच्या टेबलावर टाकतो, गांजा बी देतो आणि बस. नाही मला बोलायचं, पण याचा अर्थ असं नाहीये की मी आम्हाला काहीच माहित नाही.